उडत्या पाखराला परतीची तमा नसावी. नजरेपुढे नेहमी नवी दिशा असावी. घरटे काय केव्हाही बांधता येईल. क्षितिजाच्या पलीकडे जाण्याची जिद्द असावी. जमीन न सोडणारी माणसंच आकाशाएवढी उंची गाठतात. एकाच गोष्टीचा जास्त विचार करत बसू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यासाठी आपले विचार आणि प्रयत्न कायमच चालू ठेवावेत. अपयश मिळालं म्हणून बसून राहू नका, ते यशात बदलण्यासाठी पुन्हा प्रयत्न करा. वेळ ही खूप मौल्यवान गोष्ट आहे, तिचा योग्य वापर करा आणि उंच झेप घ्या. प्रतिक्रिया देण्यापेक्षा प्रतिसाद द्या. बदल निश्चित घडेल, मग ती परिस्थिती असो वा मनस्थिती. आकाशात उडायचे असेल तर नुसते पंख असून चालत नाही, तर उडण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न देखील केले पाहिजेत. हाती ठेवले आजवर कुशल शौर्य, नव्या सुरुवातीसाठी ठेवले धैर्य. कुत्सित होते भाव अंतरी, तरी जमले सदा जिद्दीचे ऐश्वर्य. शांत रहा, कारण शांतता मोठ्या संघर्षावर विजय मिळवितो. संघर्षाचे धडे याच मातीने आम्हाला दिले आहेत. जिथे लात मारेन तिथे पा पाणी काढेल, हे याच मातीने शिकविले आहे. नवीन स्वप्नांचे घर बांधा, चुकून हरून जिंकून पहा. आपुलकीचा आनंद घेत पुन्हा नव्याने जगून पहा. एकट्याने चालण्याची ही वाट, मैलोन्मैल अंतर पावलांना ठाव. पुढे चालतो ध्येयाचा मुक्काम गाठायला, थोडा विसरुनी मागचा जीवघेणा घाव. प्रयत्न करून बघ, बघता बघता यशस्वी होशील अन तुला तूच नव्याने सापडशील. तुलना आणि ईर्ष्या करण्यात आपला किमती वेळ वाया घालवू नका, कारण आयुष्यात आपण जसे कोणाच्या तरी पुढे असतो ना, तसेच कोणाच्या तरी मागेही असतोच. परिस्थिती हाताळण्याचे कौशल्य ज्याच्याकडे असते ते जग जिंकण्याची जिद्द राखून पुढे जातात. जिंकायचं असेल तर मनगटात स्वप्नांना जिवंत करण्याची, लाथ मारेन तिथे पाणी काढण्याची जिद्द, अविरत संघर्ष करण्याची तयारी ठेवावी लागते. स्वतःवर असलेला विश्वास जेव्हा अधिकाधिक घट्ट होतो ना, तेव्हा तोच विश्वास आपल्या आयुष्यातही परावर्तित होतो. आपण स्वस्थ बसून राहिलो की भय, भीती निर्माण होत राहते, पण आपण कृतिशील असू तर त्यावर मात करता येते. हृदयात नेहमीच जे परोपकाराची भावना बाळगतात त्यांना प्रत्येक पावलावर प्रगती, यश आणि समृद्धी मिळते. सर्वांमध्ये समान प्रतिभा नसते, पण आपल्या सर्वांनाच प्रतिभेचा विकास करण्याची संधी समान मिळत असते. संकटे येतील, अडथळे येतील, प्रयत्नांनीच यशाच्या दिशा उजळतील. ती प्रत्येक नजर सांभाळून ठेवा जिने तुमच्या अस्तित्वावर शंका घेतलेली आहे.
सगळं छान होणार, सुख स्वतःच्या पावलांनी चालत येणार, बस इतकीच इच्छा स्वतःहून मार्ग दाखवत असते. सकारात्मकता ही यशाची पहिली पायरी आहे, जी तुमच्या मनात सदैव जोपासा. जर समोरच्यापेक्षाही मोठं यश मिळवायचं असेल तर फक्त त्याचं यश पाहू नका, त्याला आलेल्या अडचणीही पहा. जरी अपयश आले तरी लढायला शिकवते. खरं तर पाहिलेलं स्वप्नच जगायला शिकवते. शक्य असलेले कार्य करण्यासाठी ताकद लागते आणि अशक्य कार्य करण्यासाठी विश्वास लागतो. इतरांचे संयमाने ऐकणे, समजून घेणे आणि सन्मान देणे ही यशस्वी होण्याची कारणे आहेत. खरं बोलल्याने जसं हृदय शांत राहतं, तसंच कष्ट केल्याने डोकं शांत राहतं. खरा कर्तृत्ववान तोच ठरे ज्याच्या अंगी शून्यातून विश्व निर्माण करण्याची कला असेल. यशाची चव चाखण्यासाठी धडपडण्याची तयारी आणि थोडीशी सातत्याची गोडी असावी लागते. जे करताय त्यात आवड निर्माण झाली की गोष्टी आपोआप यशाकडे वाटचाल करतात. यश मिळवण्यासाठी जितके कष्ट करावे लागतात ना, त्याहून अधिक कष्ट हे टिकविण्यासाठी करावे लागतात. काल जे केले त्यापेक्षा आज काहीतरी नवीन करणे म्हणजे प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणे. खेळ जिंकला नाही तरी चालेल, पण छाप अशी सोडा की सगळीकडे तुमची वाहवा होईल. तुमच्या उत्तुंग भरारीपुढे गगनही ठेंगणे भासावे. तुमच्या विशाल पंखाखाली विश्व सारे बसावे. जर समोरच्यापेक्षाही मोठं यश मिळवायचं असेल तर फक्त त्याचं यश बघू नका, त्याला आलेल्या अडचणीही बघा की त्याने किती अडचणी पार करून यश मिळविलेलं आहे. शक्य असलेले कार्य करण्यासाठी ताकद लागते आणि अशक्य कार्य करण्यासाठी विश्वास लागतो. कृष्ण होणे म्हणजे काय, तर समस्या ज्या पातळीवरची आहे त्या पातळीपर्यंत जाण्याची क्षमता. आपणही या अर्थाने कृष्ण होऊ शकू, पण माणसे शब्द पाळतील याची शाश्वती नाही ना. ज्यांनी जीवनात आपल्याला कुठल्याही प्रकारचा का होईना पण आनंद दिला त्यांची आठवण ठेवून जगायला मनात कृतज्ञता लागते. जीवनात प्रेम ही उच्च भावना आहे, पण कर्तव्य ही त्याहीपेक्षा उच्च भावना आहे. श्रेष्ठ अशी स्वतःच्या प्रेमात दंग असलेली माणसे नकळत मनाने आंधळी आणि हृदयाने बहिरी होतात. जग जिंकण्याइतकं मन जिंकणं सोपं नाहीये.
ज्यांनी जीवनात आपल्याला कुठल्याही प्रकारचा का होईना पण आनंद दिला त्यांची आठवण ठेवून जगायला मनात कृतज्ञता असायला हवी. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडतच नाही तर ते तुमच्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही.